पाणीपुरी म्हणलं की रगडा लागतोच आणि रगडा असेल तर पाणीपुरी खायलासुद्धा छान लागते. तर आता आपण रगडा बनवण्यासाठी गॅसवरती इथे मी कुकर ठेवलेला आहे आणि इथे भिजवलेले पिवळे वाटाणे आपण घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये रगडा बनवायचा आहे तितकं तुम्ही इथे वाटाणे घेऊ शकता. 2 वाटी वाटाणे घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने 1 वाटी बटाट्याचे काप घेतलेले आहेत. इथे जवळपास मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मी ते कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळदसुद्धा घालून घ्यायची आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला हिंगसुद्धा घालायचा आहे. तर पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यामुळे जो रगडा आहे अगदी आपण बाहेर ज्याप्रमाणे पाणीपुरी खातो त्यामध्ये जो रगड्याचा फ्लेवर येतो, चव लागते, अगदी तसाच हा घरीसुद्धा तयार होतो. आता आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही. 2 शिट्ट्यामध्ये हे अगदी व्यवस्थित शिजलं जातं. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण रगडा बाहेर एका बाउलमध्ये अशा प्रकारे काढून घेतलेला आहे आणि यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. इथे आता तुम्हाला थोडासा हा रगडा पातळ वाटत आहे, पण आता मी गॅस ऑन करून लो फ्लेमवरती हा रगडा गॅसवर ठेवलेला आहे. इथे तुम्ही एक छोटीशी फोडणी करू शकता किंवा फोडणी करायची नसेल तर अशा प्रकारे रगडा शिजल्यानंतर त्यामध्ये फक्त काही मसाले ॲड करायचे आहेत आणि 1-2 मिनिटं परत हे शिजवून घ्यायचं आहे. फक्त इतकी प्रोसेस आहे. आता इथे दिलेले मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आता हे मसाले ॲड करून आपण 1-2 मिनिटं हे छान परत शिजवून घेऊया. ऑलरेडी शिजलेला आहे, फक्त आपण हे मसाले घालून 1-2 मिनिटं लो फ्लेमवरती हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपला रगडा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता रगडा तयार आहे, आपण गोड चटणी बनवायला घेऊया. त्याच कुकरमध्ये इथे मी 1 वाटी चिंच घेतलेली आहे आणि त्यासाठी इथे मी 1.5 वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही फक्त 1 वाटीसुद्धा गूळ पावडर घेऊ शकता, पण इथे मला थोडंसं गोड जास्त हवं आहे, त्यासाठी मी इथे 1.5 वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. फक्त एका शिट्टीमध्ये हे गोड पाणी तयार होतं. ही चिंचेचं गोड पाणी, ही चटणी अगदी एका शिट्टीमध्ये तयार होते. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टीपेक्षा जास्त वेळ ही चटणी बनवण्यासाठी लागत नाही. डायरेक्ट कुकरमध्ये जर लावायचं नसेल तर कुकरचा डबा आतमध्ये ठेवून तुम्ही हे लावू शकता. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आता गॅस पूर्ण कुकरमधला निघाल्यानंतर आपल्याला एकदा शिट्टी चेक करायची आहे. गॅस पूर्ण निघाल्यानंतर मग आपल्याला हे झाकण ओपन करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता चिंच आणि गूळ अगदी व्यवस्थित यामध्ये शिजले गेलेले आहेत आणि एका शिट्टीमध्ये हे व्यवस्थित शिजलेले आहेत. इथे माझी एक चूक झालेली आहे, यामध्ये आपल्याला 1 वाटी खजूर घालायचे होते. मी परत यामध्ये खजूर घालून हे एक शिट्टी करून घेतलेली आहे. सुरुवातीलाच खजूर 1 वाटी, चिंच 1 वाटी आणि 1.5 वाटी गूळ पावडर मिक्स करून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खजूरसुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेतलेले आहेत. फक्त एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एका विस्करने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे ते व्यवस्थित एकजीव होतं, त्यामुळे तुम्हाला मिक्सरला सुद्धा फिरवायची गरज नाही. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलवरती एक मोठी चाळणी ठेवायची आहे अशा प्रकारे आणि यामधून चिंचेचा पल्प आपल्याला गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कोणत्याही चाटमध्ये वापरली जाणारी चिंचेची गोड चटणी घरी बनवू शकता आणि ही चटणी तुम्ही हवाबंद काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये 3 महिने अगदी सहज स्टोअर करू शकता. पण प्लास्टिकचा जर तुम्ही डबा घेतला तर ती चटणी त्या डब्यामध्ये लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला ही स्टोअर करून ठेवायची असेल तर काचेच्या बरणीमध्येच फ्रीजमध्ये एक 3 महिने तुम्ही ही चटणी स्टोअर करू शकता. आता आपण यामधून हे व्यवस्थित गाळून घेऊया. सुरुवातीच्या चाळणीमधून या चिंचेचा पल्प व्यवस्थित निघत नव्हता, त्यामुळे मी इथे मोठ्या तारेची चाळणी घेतलेली आहे. त्यामधून अगदी व्यवस्थित याचा पल्प निघत आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर इथे मी पूर्ण चटणी छान अशी गाळून घेतलेली आहे. आता आपण शिजत असताना यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश आहे. तर आपल्याला गॅसवरती ठेवून यामध्ये काही मसाले ॲड करून 1-2 मिनिटं ही चटणीसुद्धा गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. थोडीशी थिक झाल्यानंतर मग गॅस बंद करून थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद बरणीमध्ये ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता.
गॅस ऑन करून गॅसवरती आता आपण ही चटणी काही मसाले घालून 2 मिनिटं छान अशी शिजवून घेऊया. यामध्ये जो पाण्याचा अंश आहे ते पाणी पूर्ण आटल्यानंतर चटणी अगदी छान थिक झाल्यानंतर आपण ती 3 महिने फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा काळं मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यामुळे ही आंबट गोड तिखट अशी चटणी तयार होते. घरच्या घरी अशा चटण्या तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि चाटचे कोणतेही प्रकार बनवल्यानंतर ही चटणी नक्की वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपण 1-1.5 मिनिटं झालेला आहे, ही थोडीशी थिक व्हायला सुरुवात झालेली आहे. आता परत एक अर्धा मिनिटं शिजवून घेऊया. म्हणजे ही छान अशी थिक झाल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर मगच आपल्याला ती बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. कोमट किंवा गरम असताना ती बरणीमध्ये भरायची नाही. 2 मिनिटं झालेली आहेत. आता ही चटणी गरम असल्यामुळे थोडीशी तुम्हाला इथे पातळ वाटत आहे. आता ही पूर्ण थंड झाल्यानंतर दाटसर अशी होते. आता आपण ही बाजूला ठेवून देऊया. इथे तुम्ही बघू शकता चटणी थंड झालेली आहे आणि या चटणीचा रंगसुद्धा बदललेला आहे. खूप डार्क अशी चटणी दिसत आहे. जशी आपण मार्केटमध्ये बघतो अगदी तशी ही चटणी आपण आज घरी बनवलेली आहे. गोड चटणी झाली. आता इथे मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, शेवसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर या रेडीमेड गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या पुऱ्या मिळतात, त्या पुऱ्या मी आणल्या होत्या आणि घरी आणल्यानंतर त्या तळलेल्या आहेत. आता आपण तिखट पाणी बनवायला घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे. जितकी कोथिंबीर घेतलेली आहे त्यापेक्षा थोडंसं कमी पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेली जिरेपूड, काळं मीठ आणि आलं लसूण घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून यामध्ये चवीनुसार हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे आणि ही आता आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. आता मिक्सरला आपण वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे एका बाउलमध्ये चाळणी ठेवून त्यावरून ही व्यवस्थित गाळून घेऊया. तिखट पाणीसुद्धा आता इथे जवळपास आपलं तयार झालेलं आहे. हे फक्त गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काही मसाले टेस्ट करून परत यामध्ये ॲड करायचा आहे. काळं मीठ घातलेलं आहे, भाजलेली जिरेपूड हमखास घालायची आहे आणि काळं मीठ हे महत्त्वाचे जिन्नस आहे की ज्यामुळे या तिखट चटणीला छान फ्लेवर येतो. ही चटणी खूप छान लागते. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे अशा प्रकारे या चाळणीतून गाळून घ्यायचं आहे.
परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मी परत गाळून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत तिखट पाणी पातळ हवा आहे किंवा दाटसर हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याचं प्रमाण पाणी घालून ॲडजस्ट करू शकता. आता इथे चटणी मी तिखट बनवलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर मिरची तुम्ही कमी घालू शकता. आता इथे आपलं तिखट पाणीसुद्धा तयार आहे. अगदी घरच्या घरी तुम्ही पाणीपुरी बनवू शकता. मार्केटमध्ये गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या सुद्धा पुऱ्या मिळतात, त्या फक्त घरी आणल्यानंतर तळायच्या, त्या मऊसुद्धा पडत नाहीत. त्यानंतर यामध्ये आपण एक मोठा चमचा लिंबूचा रस घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काहीही ॲड करायची गरज नाही, फक्त एकदा टेस्ट करून यामध्ये तुम्हाला मीठ कमी वाटलं तर परत मीठ ॲड करू शकता, पण काळं मीठ घालायचं आहे. आणि जिरेपूडसुद्धा कमी वाटली परत तुम्ही घालू शकता. यामध्ये माझ्याकडे अशी बुंदी आहे, ती मी तिखट पाण्यामध्ये ॲड केलेली आहे, त्यामुळे त्या पुरीमध्ये ती बुंदीसुद्धा खूप छान लागते. मस्त चटपटीत असा आपण इथे तिखट पाणी बनवलेलं आहे. आता आपली पूर्ण अशी तयारी झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. गोड पाणी, तिखट पाणी, रगडा, मस्त बारीक कट केलेला कांदा आणि शेव घेतलेली आहे. इथे तुम्ही पुरीचा आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत अशा पुऱ्या आहेत. गव्हाच्या पिठापासून सुद्धा खूप छान अशा पुऱ्या मार्केटमध्ये मिळतात, त्या तुम्ही आणून अशा प्रकारे बाकीची तयारी करून पुऱ्या फक्त तळून घ्यायच्या आहेत. घरामध्ये पाणीपुरी बनते हे कळाल्यानंतर प्रणीत अगदी कधी पाणीपुरी खायला मिळते ह्या आशेने माझ्या बाजूलाच थांबून होता आणि त्याच्यासाठी ही सुरुवातीची प्लेट मी बनवत आहे. तर सुरुवातीला आपण बारीक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण रगडा घातलेला आहे. आता यामध्ये आपण तिखट पाणी घालून घेऊया. ही खूप जास्त मी तिखट बनवलेला आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं घालत आहे. आता यामध्ये आपण गोड पाणी घालून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण चिंचेची गोड चटणी घालून घेऊया. अशा प्रकारची पाणीपुरी घरी बनवून तुम्ही मनसोक्त तुम्हाला जितकी हवी आहे तितकी खाऊ शकता. तर आपली ही पहिली पाणीपुरीची प्लेट तयार करून झालेली आहे आणि मी प्रणीतला खायला दिलेली आहे. अक्षरशः तो खाताना काहीच बोलायच्या मनस्थितीत नव्हता, म्हणजे त्याला त्या पाणीपुरीचा आनंद घ्यायचा होता आणि तो खूप खुश झाला. आणि तो नंतर सांगायला लागला की पहिला घास तोंडात गेल्यानंतर आपण बाहेर जशी खातो अगदी तशीच टेस्ट झालेली आहे. परत त्याने ही सेकंड प्लेट तयार करून घेतलेली आहे आणि तो खायला बसलेला आहे. तर अशा प्रकारे तुमच्या मुलांना तुम्ही घरच्या घरी छोटासा फंक्शन असेल किंवा मुलांची बर्थडे पार्टी असेल त्यासाठी स्टार्टरमध्ये अशा प्रकारे घरच्या घरी पाणीपुरी. तर आजची ही पाणीपुरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.